युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे रुग्णालयांचे मोठ्या थाटात उद्घाटन सोहळा संपन्न अनेक मान्यवरांनी केला शुभेच्छाचा वर्षाव वैद्यकीय क्षेत्रामध्ये अद्ययावत तंत्रज्ञान आणि लोकांच्यासाठी दर्जेदार सुविधा उपलब्ध होणं गरजेचे आहे सरकारी त्याचबरोबर खाजगी तत्त्वावरील चांगल्या सुविधांचासुद्धा पुरस्कार आणि प्रोत्साहन पुरस्कारान केले गेले पाहिजे असे मत सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले सांगली जिल्ह्यातील येथील युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर के रुग्णालयाचे उद्घाटन मंत्री प्रकाश आबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी आबेडकर हे बोलत होते यावेळी खासदार विशालदादा पाटील आमदार सुरेशभाऊ खाडे आमदार इंद्रिस नाईकवडी ज्येष्ठ संपादक संजयजी भोकरे भाजपाचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे जनसुराजचे नेते समीत कदम यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते उच्च दर्जाच्या आरोग्य सेवा दरात उपलब्ध करून देण्यासाठी मिरजेतील पंचेचाळीसहून अधिक तज्ज्ञ डॉक्टर एकत्र येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभं केले आहे या रुग्णालयात एकाच छताकाली सर्वसमावेशक क्रिटिकल केअर सेवा दिल्या दिल्या जाणार आहेत युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल रुग्णालय हे एकशे पन्नास बेडचे असून साठ बेडचा सा क्रिटिकल केअर विभाग आहे अनुभवी अतिदक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध असून सुसूज्ज कॅथलॅब टीम आहे डायलिसिसची सुविधा आणि नवतंत्रज्ञान ऑपरेशन थेटर्स सिटी स्कॅन यू एस जी रे लॅबोरेटरी असून या रुग्णालयात चोवीस तास अत्यावश्यक सेवा दिली जाणार आहे डॉक्टर दिलीप टकले डॉक्टर शिरीष चव्हाण डॉक्टर शिशिर गोसावी सौ सानिका प्राणी डॉक्टर शबाना मुजावर डॉक्टर विनोद परमशेट्टी डॉक्टर रियाज उमर मुजावर डॉक्टर सुरेश तांबोळी डॉक्टर सोमशेरवर पाटील डॉक्टर विक्रमसिंह जाधव डॉक्टर अमित गाडवे डॉक्टर अमित जोशी डॉक्टर सारंग गो गोसावी डॉक्टर अभिमान पवार डॉक्टर आरती पवार डॉक्टर विश्वनाथ पाटील डॉक्टर गीता कदम डॉक्टर गौरव फल्ले डॉक्टर अनुराग चव्हाण डॉक्टर रोहित कदम डॉक्टर अविनाश पाटील डॉक्टर भास्कर प्राणी डॉक्टर जयधवल भोमाज डॉक्टर योगेश दमगे डॉक्टर सुधीर कदम डॉक्टर राहुल गोसावी डॉक्टर अंकिता गोसावी डॉक्टर रंजित पाटील डॉक्टर अश्विनी पाटील डॉक्टर साबेरा तांबोळी डॉक्टर कौसर मुल्ला डॉक्टर आदिती फल्ले आणि डॉक्टर श्रुती परम या मिरजेल तज्ञ डॉक्टरांनी एकत्र येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभे केले आहे युनिक हॉस्पिटलच्या च्या एक अत्यंत चांगल्या पद्धतीने डॉक्टरांच्या माध्यमातून सुद्धा लोकांना सेवा देण्याचा एक से अत्यंत चांगल्या पद्धतीच्या हॉस्पिटल ची सुरुवात झाली अलीकडच्या कर काळामध्ये विशेषतः वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय व्यवसाय असा तो फरक होतोय त्याच्यामध्ये वैद्यकीय सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून एक उत्कृष्ट ज्याचा उपयोग हॉस्पिटल होईल अशा पद्धतीचे काम डॉक्टर्सनी सुरू केलं याचा आदर्श महाराष्ट्रात सगळेच डॉक्टर्सनी घ्यावा आणि आरोग्य सेवा ही लोकांच्या सेवेसाठी अशा अशा पद्धतीची भूमिका किंवा अशा पद्धतीच्या आजच्या कार्यक्रमात एक चांगला संदेश वैद्यकीय कार्यक्रमात काल धैर्यशील मानेंनी सांगितले की आधुनिक जनतेतला मनातला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणून आपल्या कालच्या कार्यक्रमात बोलले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब हे सर्वसामान्य माणसांच्यासाठीचं निश्चितपणाने एक असामान्य नेतृत्व आहे साजिकच त्यांनी घेतलेले निर्णय त्यांचं काम करण्याची पद्धत त्यांच्याविषयी लोकांच्या प्रतिक्रिया नोंदवली निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीने डायनॅमिक काम ज्याला म्हणता येईल अशा चा पद्धतीचं काम आमचे नेते निश्चितपणे करतात मंगेशकर रुग्णालयात जो का प्रकार घडला त्या प्रकारनंतर तुम्ही बाकीच्या रुग्णालयाला काय आदेश दिले जातात मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं ज्या पेशंटला त्रास झाला किंवा वैद्यकीय सेवा देण्यामध्ये दे विलंब झाला आहे अशा पद्धतीची घटना भविष्यात घडून यासाठी योग्य त्या पद्धतीची एस ओ पी आपण शासनाच्या तर्फे जाहीर करतोय आणि त्या पद्धतीचं मॉनिटरिंग सुद्धा महाराष्ट्र आरोग्य विभागाच्या वतीनं सातत्यानं आम्ही करतो एक समिती गठीत करण्यात आली समितीने मंगेशकर गोष्ट आहे तसेच आता मंगेशकर आराम दखल पेशंट घेतले जाते निर्णय घेतलेला आहे असं कोणते आदेश देणार खर तर ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदी झालेल्या संस्थांच्याबद्दलची काही नियमावली आहे त्या प्रमाणे अशा पद्धतीनं निधी घेणं किंवा रक्कम घेणं अपेक्षित नाही आणि त्याबद्दलची चौकशी समिती काम करते ती चौकशी समितीचा रिपोर्ट असतील त्यानंतर याच्याबद्दल अतिशय स्पष्ट होईल परंतु एकूणच प्रकार बघितल्यानंतर मात्र निश्चितपणानं ज्या पद्धतीनं ट्रस्ट ऍक्ट खालच्या रुल्स रेग्युलेशनचं अबोलुशन केलं जाईल या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं अतिशय बंद